मराठे मुंबईला येणार नाहीत म्हटले होते, येऊ देणार नाही म्हटले होते. मराठ्यांच्या गाड्यांच्या ताफ्याला आडवं होण्याची हिंमत देखील या ठिकाणी आपण बघू शकता. या ठिकाणी पूर्ण ताकदीनं मराठे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि हा मराठ्यांचा हा मराठ्यांचा सुनामी आता आझाद मैदानामध्ये जाऊनच थांबणार आहे. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी वल्गना केली होती की मराठ्यांना मुंबईत येऊ देणार नाही, ते आता बिळात जाऊन बसलेले आहेत. सरकारला आमची विनंती आहे, शांततेच्या मार्गामध्ये या ठिकाणी कुठलाही अडथळा आणण्याचं काम करू नये. आम्ही मुंबईमध्ये येतोय, तुम्ही एक दिवसाची परवानगी दिलेली आहे, त्या एक दिवसामध्ये मराठ्यांना मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण देऊन टाकण्यात यावं, अन्यथा हे मराठे शांत बसणार नाही. या ठिकाणी शिवनेरीवरून अजून मनोजदादा निघालेले नाहीयेत, तरी सुद्धा आम्ही चाकण या ठिकाणी आता आहोत आणि प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी.
काय सांगाल, काय उत्साह आहे?
अरे उत्साह म्हणजे काय, मनोज दादा सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मागे सहा कोटी मराठे. अरे मराठी निघाले मुंबईला आणि कशाला आरक्षण घ्यायला. अरे ही शेवटची वारी आहे मुंबईवर स्वारी, आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही माघारी. मनोज दादा आज सकाळी या जुन्नर या ठिकाणी पोहोचले आणि नऊ वाजेलाच दादा गडावर गडावर दर्शनाला गेले. किती त्या किती तपश्चर्या, किती शक्ती छत्रपती शिवराय दादाला देतात हे सांगता येत नाही. पण मनोज दादा मनोज दादा सारखा योद्धा पुन्हा होणे नाही. आमच्या वारीमध्ये आता तुम्ही बघताय हा ढोल तो मी जो बघत होता वाजवणारा, त्याच्यावर जय सेवालाल लिहिलेलं आहे. तो राट बंजारा आहे, बंजारा. आम्ही जे सांगतो डंके की चोट पर सांगतो, ए माझ्याकडे पाहून जिलेबी मागणारा वकिला, तेच सांगतो आम्ही. आमच्या सोबत मुस्लिम झाले, धनगर, बंजारा, आदिवासी, ओबीसी, अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार आहे. मनोज दादाच्या मागे ही शक्ती शक्ती एकवटलेली आहे. तुम्ही भावांना जे जे पण भाऊ अजून आलेले नाही त्यांना सांगू इच्छितो, कुठूनही घुसा पण मुंबईत, कारण सगळे तुमची वाट पाहतोय. सगळे आपले घरदार सोडून सगळे भाऊ म्हणजे तुम्ही मला सांगत होते आरक्षण फक्त मराठवाड्यातल्या मराठ्याला लागतं. अरे विदर्भातले, खानदेशातले, पश्चिम महाराष्ट्र, कोकणातले कोकणातले मराठे या ठिकाणी आले. आणि रस्ते प्रत्येक प्रत्येक भाऊ आता बघा, सगळे कोणी रात्री झोप झाली की नाही झाली माहित नाही, कोणाला जेवायला भेटलं का नाही भेटलं माहित नाही, पण तेज बघा, ऊर्जा बघा, आणि पुन्हा त्या ताकदीने हे मराठे मुंबईला निघालेले आहेत.
अ, काय सांगाल तुम्ही जरांगे पाटलांच्या सोबत आहेत, कसा उत्साह आहे? काही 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 जण सांगत होते की यावेळी हवा राहिली नाही, गर्दी कमी झाली, काय सांगाल?
जरांगे पाहिजे.
पहिली गोष्ट सांगायचं म्हणजे माझा आवाज बसलाय. हा आवाज कशाने बसलाय माहिती का? म्हणजे हा उत्साह जोश बघून रात्रीपर्यंत सगळे अफवा पसरवल्या गेल्या. एक दिवस पहिल्यापर्यंत कॅन्सल झालं, जरांगे पाटील जाणारच नाहीयेत, सरकार येऊ देणार नाही, पोलीस प्रशासन नेट बंद केलंय वगैरे वगैरे अफवा पसरवल्या गेल्या. पण जेव्हा सकाळी डोळे उघडले, जेव्हा आंतरवालीत पाहिलं तर आंतरवाली खचाखच भरलं होतं. आम्हाला पाच वाजले कुठपर्यंत यायला, पैठणपर्यंत यायला. आणि आज करोडो मराठा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी पोहोचलो जुन्नरमध्ये. म्हणजे दिसत आहे संपूर्ण महाराष्ट्र फक्त जरांगे पाटलांच्या एका आवाजावर आज बाहेर पडलाय. आणि फक्त आम्ही फक्त आमचा आवाज गेलाय, आम्ही आमचा जीव शोधायला तयार आहेत जरांगे पाटलासाठी आणि समाजासाठी.
लढेंगे जीतेंगे.
आंतरवाली ते शिवनेरी हा प्रवास कसा होता आणि सोबत किती गाड्यांचा ताफा असावा असा तुम्हाला अंदाज आहे?
आंतरवाली ते शिवनेरी आपल्याला विचारायचं होतं किती गाड्या ताफा आहे. ही गोष्ट ड्रोन कॅमेऱ्याला कॅप्चर करणं झालं नाही. जे जे पोलीसवाले असे जागेवर कॅमेऱ्यावर उभा होते त्यांना समजलं नाही अजून.
वादळ वारा आणि मराठ्यांचा ठाव कोणी लावू शकत नाही.
म्हणजे मराठी फक्त तुम्ही डोक्याला विचार करू शकता पण तुम्ही ते मोजू शकत नाही, हे सिद्ध झाले पुन्हा एकदा.
मग आता मुंबई जाम होईल असं वाटतं का?
मुंबई
आ-
ज्यांना माहित नसेल त्यांना मी सांगतो, ज्यावेळेस आम्ही पैठणला होतो त्यावेळेस या ठिकाणी जुन्नर जाम झालं होतं, त्यावेळेस जामखेड ते जामखेड ते नगर जाम झालं होतं, त्याच वेळेस चाकणचा पुढचा परिसर पूर्ण जाम झालाय आणि आमचे मराठा बांधव आझाद मैदानावर आजच फुल झाले.